इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
मिरज तालुक्यातील कांचनपूर गावालगत रसुलवाडी हद्दीत असणाऱ्या गट नंबर 21 मधील गीता दत्तात्रय पाटील यांच्या मालकीच्या शेतातील असणाऱ्या शेततळ्यात कालच बसविण्यात आलेला कागद अज्ञातांनी फाडून मोठं नुकसान केल्याची घटना घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कांचनपूर गावच्या पश्चिमेला सांबरवाडी फाट्यालगत गीता दत्तात्रय पाटील राहणार कांचनपूर यांनी 3 वर्षापूर्वी रसुलवाडी हद्दीतील गट नंबर 21 मधील 42 गुंठे जमीन खरेदी केली आहे. या शेत जमिनीत कुपनलिका खोदल्यानंतर त्यांनी गतवर्षी कांचनपूर रस्त्याला लागूनच मोठ्या शेततळ्याची खुदाई केली आहे. या शेततळ्यात त्यांनी कालच सुमारे 1 लाख रुपयांहून अधिक खर्च करून ISI दर्जाचा 500 मायक्रॉनचा शेततळ्याचा कागद बसवला होता. काल सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास हे काम पूर्ण झाले. त्यानंतर रात्री 1 वाजता त्यांचे नातेवाईक शेततळ्यात पाणी सोडण्यासाठी विद्युत मोटर चालू करण्यासाठी गेले होते. मात्र सिंगल फेज विद्युत पुरवठा असल्याने ते परतले. त्यानंतर पहाटेच्या सुमारास अज्ञातांनी शेततळ्याच्या पश्चिम बाजूकडील कागद फाडून शेततळ्याच्या काठावरील बोजासाठी ठेवण्यात आलेली संपूर्ण पोती खाली ढकलून नुकसान केले. सकाळी रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर गीतांजली पाटील, त्यांचे पती दत्तात्रय पाटील व सासरे बाळासाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी या प्रकाराची माहिती रसुलवाडी पोलीस पाटील अनिल जाधव व कांचनपूरचे पोलीस पाटील यांना दिली. त्यानंतर घटनास्थळी त्यांनी याबाबतची माहिती UDAYVARTA न्यूजला दिली. यावेळी त्यांना विचारले असता त्यांनी संशयितांची नावं आपण पोलीस ठाण्यात देणार असल्याचं सांगितलंय. त्यानंतर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले. दरम्यान या घटनेबाबत परिसरात संताप व्यक्त करण्यात येत असून अलीकडच्या काळात शेतकऱ्यांच्या शेतातील केबल, विद्युत मोटारी, पाईप अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्यांची चोरी होण्याचे प्रकार वारंवार घडत असताना आता शेततळ्यातील कागद फाडून काठावर बोजा म्हणून ठेवण्यात आलेली मातीची पोती खाली ढकलून मोठं नुकसान करण्यात आल्यानं अशी कृत्य करणाऱ्या समाजकंटकावर पोलिसांनी कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. याबाबत माहिती देताना गीतांजली पाटील यांनी सांगितले की,
बोला.
मी गीता दत्तात्रय पाटील. 3 वर्षापूर्वी मी हे 42 गुंठे शेत खरेदी केलेलं होतं आणि गेल्या वर्षी शेततळं खोदलेलं होतं. त्याच्यासाठी जवळपास 36,000 रुपये खर्च आला होता आणि त्यानंतर कालच याच्यामध्ये कागद घालण्याचं काम केलं होतं. त्याला जवळपास 1 लाख रुपये खर्च आलेला आहे. आणि काल संध्याकाळी 6 वाजता हे काम कागद घालण्याचं पूर्ण झालं, पण रात्रीमध्येच कोणीतरी हा कागद फाडून सगळी पोती तळ्यामध्ये टाकण्याचं काम केलेलं आहे. तर हे कोणाचं एखाद्याचं काम नसावं, मला वाटतं की आणखी कोणीतरी जोडीदार घेऊन त्यांनी हे काम केलेलं असावं. तर ही कागद सुद्धा बऱ्याच ठिकाणी फाडलेला आहे आणि आतोनात असं नुकसान केलेलं आहे. तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी. पोलीस पाटील इथं रसुलवाडीचे पोलीस पाटील, त्याचबरोबर कांचनपूरचे पोलीस पाटील यांनी येऊन इथं पाहणी केलेली आहे आणि यानंतर आता आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देणार आहे.
तुमचा संशय आहे का कोणावर?
बरं, पोलीस स्टेशनमध्ये त्यांचं नाव कळवलं जाईल ज्यांच्यावर संशय असेल.
संशय आहे त्यांच्यावर.
हां.
बर, किती नुकसान झाले हे तुमच्या मते?
साधारणतः 4 ठिकाणी, 4-5 ठिकाणी कागद फाटलेला आता दिसून येतोय. पण आता घडी करून कागद पडलेला आहे, त्या घडीमध्ये अजून किती ठिकाणी फाटलेला आहे ते काही सांगता येणार नाही. ते आता कागद पुन्हा सरळ केल्यानंतर लक्षात येईल. सकाळी आम्हाला फिरायला आलेल्या माणसांकडून समजलं की पोती सगळे आतमध्ये टाकलेली आहेत, कागद फाटलेला आहे. त्यामुळे आम्ही इथं सकाळी 8 वाजता आलो आणि त्यानंतर मग पोलीस पाटील यांना कळवलं. आता आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देणार आहे.
सर.